Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जलाराम टूर अँड ट्रॅव्हल्सची नव्याने सुसज्ज लक्झरी बस नवापूरकरांच्या सेवेत. आरामदायी, सुरक्षित आणि आधुनिक प्रवासाची नवी सोय. नवापूर शहरातील प्रसिद्ध जलाराम टूर अँड ट्रॅव्हल्सचे मालक गोपालभाई मराठे यांनी नवापूरकरांसाठी नव्याने 49 सीटची सुसज्ज लक्झरी बस प्रवाशांच्या सेवेत दाखल केली आहे. या बसमध्ये अत्याधुनिक सुविधा, आरामदायी आसन व्यवस्था, LED screen, music system आणि थंडगार वातानुकूलनाची सोय उपलब्ध असून प्रवाशांना सुखद आणि आनंददायी प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. गोपालभाई मराठे यांनी आपल्या खमण विक्री व्यवसायातून यशाची नवी वाट तयार केली आणि त्याच जोमाने प्रवास क्षेत्रात पाऊल ठेवले. सुरुवातीला एका बसपासून सुरू झालेला त्यांचा प्रवास आज जलाराम टूर अँड ट्रॅव्हल्स या नावाने ओळखले जाणारे प्रतिष्ठित ब्रँड बनलाय. त्यांच्या सातत्यपूर्ण परिश्रमामुळे आणि गुणवत्तापूर्ण सेवेमुळे या ट्रॅव्हल्सने प्रवाशांचा विश्वास संपादन केलाय. धार्मिक भावनेशी जोडलेले असलेल्या गोपालभाई मराठे यांनी अनेक तीर्थक्षेत्रांसाठी विशेष ट्रॅव्हल्स सेवा पुरवल्या आहेत. काशी, उज्जैन, नाशिक, शिर्डी, दत्तशिखर, गिरनार यासारख्या ठिकाणांसाठी त्यांनी भाविकांसाठी आरामदायी प्रवासाची सोय करून दिली. प्रवाशांशी आत्मीयतेचा संबंध राखत त्यांनी आपली ओळख विश्वासार्ह चालक व प्रवासी मित्र म्हणून निर्माण केली आहे. शांत, हसतमुख आणि सर्वांशी सौहार्दपूर्ण वागणारे गोपालभाई मराठे हे नवापूरच्या व्यावसायिक क्षेत्रातील उदयोन्मुख व्यक्तिमत्व मानले जातात. त्यांच्या पुढाकारामुळे नवापूर व परिसरातील प्रवाशांना उत्तम, सुरक्षित आणि दर्जेदार प्रवासाची नवी दिशा मिळत आहे. नव्याने दाखल झालेली ही लक्झरी 49 सीटची बस नवापूरकरांसाठी केवळ प्रवासाचे साधन नाही, तर सुख, सुरक्षितता आणि सोयींचे प्रतीक ठरणार आहे. जलाराम टूर अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून गोपालभाई मराठे यांनी पुन्हा एकदा सिद्ध केले आहे की विश्वास आणि सेवा हेच यशाचे खरे रहस्य आहे.